शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. संपूर्ण बातमी, संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपल्याला पुराव्यासहित आज बघायची आहे. बघा, खरीप दोन हजार चोवीस हंगामात पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई या चार टिगर अंतर्गत भरपाई मंजूर झालेली आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये भरपाई निश्चित झालेली आहे. वेगवेगळ्या टिगर अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसमध्ये यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबीतून एक हजार चारशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांचा हिस्सा आणि आपला विमा हप्ता दिल्यामुळे शेतकऱ्यांना खरीपातील दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याला सुरुवात होईल आणि मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल असं कृषी विभागानं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता कोणत्या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मंगळवारी ही रक्कम जमा होणार आहे ते जिल्हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, सव्वीस जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलाच जिल्हा आहे बीड, त्यानंतर धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, नाशिक, बुलढाणा, वाशिम, परभणी, नंदुरबार, अकोला, नांदेड, भंडारा, जालना, यवतमाळ, चंद्रपूर, धुळे, गोंदिया, गडचिरोली, रायगड, पालघर, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, ठाणे आणि पुणे या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मंगळवारपासून पीक विमा वाटप होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.